राज्यात दिवसेंदिवस हिट अँड रन प्रकरणांच्या घटनांमध्ये वाढ होते. या घटनांमुळे पुणे, मुंबई आणि नागपूरसारख्या रहदारीच्या शहरांमध्ये सर्वसामान्य जनतेला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. अशीच एक घटना काल घडली. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याने नागपूर शहरात पाच वाहनांना धडक दिली. ही पहिली घटना नाही. तर शिंदे गटाचे उपनेते राजेश शहा यांचा चोवीस वर्षीय मुलगा मिहीर शहा याने देखील मद्यधुंद अवस्थेत वरळीत राहणाऱ्या दाम्पत्याला बी एम डब्ल्यू कारने धडक मारली होती. या अपघातात पंचेचाळीस वर्षीय कावेरी नाखवा यांचा मृत्यू झाला, तर त्यांचे पती पन्नास वर्षीय प्रदीप नाखवा हे जखमी झाले होते. तर उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री असलेल्या अजित पवारांच्या पुण्यामध्ये विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलाने दारू प्यायल्यानंतर कल्याणी नगरमध्ये दोघांना चिरडलं होतं. या सातत्याने घडणाऱ्या घटनांमुळे पुणे, मुंबई आणि नागपूरसारख्या महत्त्वाच्या शहरात नागरिकांना दहशतीखाली जगावं लागतंय. या तिन्ही आरोपींवर सरकार ठोस कारवाई करत नसल्यामुळे, त्यांची सातत्याने पाठराखण होत असल्यामुळे या सत्तेत माजलेल्या नेत्यांची बिघडलेली मुलं जनतेचा सुसाट कार्यक्रम करताना दिसतायत. अशावेळी एकच प्रश्न पडतो, नेत्यांच्या मुलांना वेगळा न्याय आणि सर्वसामान्यांना वेगळा न्याय का? यावर आता देवेंद्र फडणवीस तुम्ही काय उत्तर देणार?